आपल्या प्रत्येक गरजांसाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. Shree Ashtavinayak enterprises and furniture, आपल्या मुरुड आणि परिसरातील विश्वासाचं आणि गुणवत्तेचं एकमेव नाव. आमच्याकडे उपलब्ध आहे आपल्या प्रत्येक गरजांसाठी सर्व काही. आर ओ वॉटर प्युरिफायर, थंडीच्या दिवसांसाठी लक्ष्मी सोलर वॉटर हीटर, व्यवसायात यशस्वी होण्यासाठी चिराग बॉक्स, आटा चक्की, चौदा इंची कमर्शियल आटा चक्की, स्टील आटा चक्की, पापड शेवई मशीन, मिनी तेल घाणा, कमर्शियल तेल घाणा आणि बरच काही. तसेच शुभमंगल प्रसंगांसाठी गिफ्ट करण्यासाठी, आपल्या घरासाठी, कार्यालयासाठी शोकेस, कपाट, ड्रेसिंग टेबल, दिवाण, sofa set, T V table, office table, rack, देवघर, सर्व नामांकित कंपन्यांचे फ्रीज, कूलर, फॅन, मिक्सर, इस्त्री, लहानग्यांसाठी पाळणा, गादी, खेळणी, मॅजिक कार, प्लास्टिक खुर्च्या व डायनिंग टेबल. तर मग वाट कसली बघताय? विश्वास, गुणवत्ता आणि प्रत्येक ग्राहकांची पहिली पसंत असलेल्या Shree Ashtavinayak Enterprises and फर्निचरला आजच भेट द्या. आमचा पत्ता मुरुड, तालुका जिल्हा लातूर, लातूर बार्शी रोड. अठ्ठ्याण्णव साठ पंचेचाळीस एकतीस बत्तीस, चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस एकतीस बत्तीस, पंच्याण्णव अठरा पाचशे सातशे चौदा. आता आपली सुविधा जस्ट डायलवर देखील उपलब्ध.